चेहऱ्याची त्वचा जर चमकदार करायची असेल आणि चेहऱ्याला जर ग्लो हवा असेल तर या तीन गोष्टी नक्की करा. नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. एक तर गरज आहे की चेहऱ्यावरचा ग्लो परत आणायचा असेल तर तुम्ही भरपूर प्रमाणात पाणी पिलं पाहिजे आणि या पाण्यामध्ये काकडी, कधी लिंबू, कधी पुदिना, कधी कढीपत्ता घालून असं पाणी तुम्ही दिवसभर सिप करत राहा. सब्जा बी देखील यामध्ये घालू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही चेहऱ्याचे व्यायाम केले पाहिजेत. चेहरा जर तुम्ही सूर्यनमस्कार घालत असाल तर चेहरा असा वरच्या दिशेने होतो. बसल्या बसल्या सुद्धा चेहरा तुम्ही असा वरच्या दिशेला करू शकता आणि चेहऱ्याचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगलं करू शकता. यासाठी चेहऱ्यामध्ये हवा भरणं, जसं की चेहऱ्यातली हवा काढून घेणं आणि वेगवेगळी हालचाल चेहऱ्याच्या स्नायूंना करून देणं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही भरपूर प्रमाणात फळं खायला चालू करा, विशेषतः ज्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे अशी फळं भरपूर खा आणि बघा एका महिन्याच्या आत तुमची त्वचा कशी ग्लो करायला लागते. या आणि अशाच टिप्ससाठी डॉक्टर प्रिया स्नेह क्लिनिक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.